Shri Swami Samarth Y T family, Divya's Kitchen Marathi YouTube channel तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हॉटेल टाईप डाळ तडका खिचडी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजू घातलेले आहे. आणि त्याचसोबत जिरी, मोहरी, लसूण, टोमॅटो, तमालपत्र, कोथिंबीर, मिरची आणि कांदा फोडणीसाठी घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण फोडणीमध्ये तेजपत्ता टाकून घेऊयात. त्याचसोबत जिरी, मोहरी व लसूण टाकून घेऊयात. फोडणी छान अशी फ्राय करून घेऊयात. फोडणी फ्राय झालेली आहे. आता त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया व कांदाही छान असा फ्राय करून घेऊयात. कांदा देखील आपला छान असा फ्राय करून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. व त्याचसोबत आपण हिरवी मिरची देखील टाकून घेऊयात. आता छान असा आपला कांदा परतून टोमॅटो देखील परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडेफार मसाले टाकूयात, जसे की हळद, मीठ, धना पावडर, घरकुल मसाला आणि बिर्याणी मसाला. आता छान असं फ्राय करून घेऊयात त्याला देखील. आता आपण त्यामध्ये भिजू घातलेले डाळ व तांदूळ टाकून घेऊयात व छान असं परतवून घेऊयात. डाळ व तांदूळ देखील आपण छान असे परतवून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये कोमट पाणी घालत आहोत. इथे मी दोन वाटी तांदळाला चार वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही पाणी देखील वाढवू शकता जर तुम्हाला जास्त पतली अशी डाळ खिचडी हवी असेल तर. व त्याला छान असं मिक्स करून घेऊयात. व त्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात.
आता आपण कुकरला झाकण लावून त्याचे तीन विसल काढून घेऊयात. आता आपले भाताचे विसल झालेले आहेत. आता आपण इथे तडका तयार करून घेऊयात. इथे आपण छान असा तडका तयार करून घेतलेला आहे. इकडे आपला भात देखील तयार आहे. तुम्ही बघू शकता, पतली खिचडी आपली तयार आहे डाळीची आणि तांदळाची. ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊन त्यावरती तडका ओतून घेऊयात. तयार आहे आपली हॉटेल सारखी डाळ तडका खिचडी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा. धन्यवाद.